ए काय करता?
वावर.
थांबा म्हणजे माझ्या वावरात यायला बंदी करता का? थांबा म्हणजे मग काय करता इकडं माझ्या वावरात?
तुमचं वावर, तुमचं कसलं वावर?
बाहेर वा.
आम्हाला राखण ठेवलं इथं.
कोणी राखण ठेवलं?
कुणी म्हणजे हा मालक.
सदा भाऊ वावराचे मालक.
सदा भाऊ वावराचा मालक. अरे काय येड लागले काय तुम्हाला?
हा
का त्याला येड लागले? सदा भाऊचा काय संबंध इथं? माझा वावर आहे, माझ्या आज्याचं.
काही असो, कोणाचा आज असो, आम्हाला घेणं नाही.
हा
आम्हाला दोघाला पैसे दिलेले आहेत, वावर राखायचं. अजिबात वावरात पाय ठेवायचं नाही, पहिल्या रस्त्यावर व्हायचा.
वावर.
तुम्ही डोकं सरकू नका, नाही त्याच्या झापडं देणे तुम्हाला. बाज वाढ काय.
ते काय करायचं ना ते सदा भाऊकड पहा, आम्हाला काय सांगू, आम्ही काम घेतलंय.
अरे तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाच्या वावरात कोणाला यायला बंदी करायला लागली? माझा वावर आहे आज्याचं. माझ्या सदा भाऊच्या आज्याला कवाच पैसे दिले 20,000 रुपये.
ते तुम्ही तुमचं बघा, आम्हाला इथं राखण करायला लावलंय. कुत्र मांजर माणसं खोकड कुणी येऊन देऊ नका म्हणले.
हा विषय आला का मग?
हा जा,
हा.
तुम्हाला रे माकडा हो, मी सध्याला बघतो आधी, मग तुम्हाला बघतो. हो तुमचे सगळं असेच नालायक संग मी वाद नसतो घालीत बरं का.
हा जा जा.
मला चांगले माणसं लागत आहेत.
गोगल देऊ का घालायला?
अरे वागल देऊ का? सध्याला बघतो मी, थांब आता. लय बरं वाटन तुला इथं बसायला. ते श्याम आणि ते माझ्या वावराला राखण ठेवून तिथं.
तुमच्या वावराला?
मग कोणाचं वावर आहे ती?
हो, माझ्या आज्याने 20,000 रुपये दिले. असे भोकं पडलेले पैसे होते तेव्हा 20,000.
तुझ्या आजीने 20,000 रुपये दिले, पण तुझा आजा तुला सांगायचं विसरला की डेप्युटीच्या आजीने मला 20,000 रुपये परत मागे दिले. अरे कवर खातान, कवर खातान लोकांचं.
मग तवाच घ्यायचं ना वावर. माझ्या आज्या कोण? तुमचा आजा झोपला होता काय?
अरे आजा गरीब होता ना माझा, तो आजा लय मनगट बळाचा होता ना, अरे तवाच घेतला असता. मी जर पट्ट्या त्या टायमाला असतो ना मग आजा जागेवर काय तो आजा येतोय तिथं.
अहो, ह्यो पट्ट्या असताना जमीन घेऊन नाही इकून टाकली असती. माझ्या आज्याने लगेच खरेदी खत केले असते. माझ्या आज्याची चूक झाली, फक्त पैसे दिले आणि घेऊन नाही घेतलं काही. तेव्हा साठी खत करून घ्यायला पाहिजे होतं माझ्या आजीने.
अरे ती चुकी तुझ्या आज्याची आहे, माझ्या आज्याची नाही. माझ्या आजीने 2 बाऱ्या पैसे दिले असेल, एवढा आजा दानशूर होता माझा. अरे तुमचं घराणं आहे ना पहिल्यापासून लोकांच्या जमिनी दाबल्यात, निम्म गाव नुसतं रईस रईस म्हणून हे केलं तुम्ही.
अहो डेपुटी, आमचं रईस घरा नाही, आम्ही आहे ना जमिनी दाबल्या आणि तुमच्या आज्या पंजानी पैसे देऊ देऊ नुसतं खायचं काम केलंय.
मला नको सांगू दरबारला रईस घराणं रईस घराणं, एक एक पायरी नेऊन खात होता तो आजा माझ्या कोण गहून बाजरी. रईस घराणं कुठे गेलं रईस घराणं?
ती खालची पट्टी होती ना, त्याचे पैसे नव्हते घेतले, खाण्यावरी पैसे दिले ते म्हणून आणून टाकीत होते, फुकट नव्हते टाकीत.
हा अरे इतकं बी नका रे अति करू, परमेश्वर बघतोय वरून. हसतो तू खुशाल सदा. हा हसू नको हसू नको, परमेश्वर बघतोय वरून आणि मग आजा बी बघतोय वरून.
नाही नाही, तुमचा आजा बघतोय आणि आमचा आजा काय झोपी गेला काय वर?
आणि बघतो मी बी पाठ्यात ते दोन माकडं तो बसलेत ना, त्या माकडाचे मी दातावर फटके आणतो आणि तू तू ये तुला सांगतो मग मी बी.
गुडघे बिडघे जाते कामातून. जितके वेळ झोपले होते का तुमच्या आजापासून
अरे हे गुडघे येत ना, हे गुडघे 100-100 जोर मारतो, तुम्हाला नको सांगू गुडघेच.
100 जोड नाही, हे पाय ठगन जोर मारूनच बाता तब्येत केली ही जोरात बैठकीचे.
हा हा हे मारतो हे याच मला सांगतो तू काम कांबी आहे.
हा लागले सांगायला हा कांबी येत ना वावरात या, कांबी येत ना वाकूनच टाकीतो.
तू ये वावरात. हा तू वावरात येतोय, तू दोन बाकडा आहे ना कशी आणतोय बघ मी आता.
बघा तुझा ते मागून
हा बघ ना, बघ बघ. आणि जुन्या जाणते माणसाने त्यांना घेऊन येतो मी, सांगतो.
हा जुने जाणते माणसं येऊन घेऊन येता. तुम्ही झोपले होते का आता?
निस्ता तोंडाने बाडबाड करायची, रईस घराणं रईस घराणं. अरे
येऊन बघा, 20 लाख रुपये द्यायचे वावर घेता.
बरं होणार नाही तुमचा बरं.
तुमचं नाही बरं व्हायचं, आमचं बरं नाही व्हायचं.
कुसवा दिलं नाही आपण कोणाला इकडे. हा
लय भारी काम केले तुम्ही. ते आहे ना बाकीचं कोणी येऊ द्या, नीट निघायच्या रस्त्यानी 8 फुटाचा रस्ता दिलेला आहे, बघायचे सुद्धा ना इकडं. मुंडका नका आलू, निघायचं माझी निघायचं.
निघा निघा निघा, नका बघू, चला.
हा
जा. हा गेले.
जालन श्यामे असले
मग?
हा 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 तुम्हाला ना हा
टाकू नाही इकडे कोणाची. हा मी काय म्हणतो सदा भाऊ, राखण एकदम व्यवस्थित चाललंय, पण थोडं जरा पोटा पाण्याचं बघा ना आमच्या.
हा हा का बरं ते वडे बिडे आहे ना, नाही तर भेळ भात आणून देतो.
हा बरं एक काम करू चालू,
तू इथं थांब, ती परत डेपुटी येईन आणि वावरात घुसेन.
नाही नाही
आम्ही दोघं जाऊ घेऊन येतो. हा
हा याच्याकडे
मी थांबतो.
तुम्ही राखायचं टेन्शन नाही घेऊ सदा भाऊ.
हा हा हा.
अण्णा त्या सदा लय समजून सांगितलं राव, पण तो काय वावर सोडेना. काही म्हणायला गेलं तर भांडणार येतोय. आता त्यांची भावकी मोठी आहे, मनगट बळ, त्यात त्याने जाल्या श्याम्या लावले स्वतः जवळ पैसे देऊन मग घेतले तर ते दोघं नुसते काटे घेऊन उघडत येतं. आता काही गोष्टी मे बी आता माघार टाकतो, नाही तर लढायला काय हो, नको वाटतं कोर्ट कचेऱ्या.
नाही खरं सांगू डेपोटी, त्याला काय झालंय, त्यांनी दोन पिढ्या कसलंय उतारे मस्त आज्याचं नाव येतंय तुझीच आहे, पण त्यांनी दोन पिढ्या ती कसली ना, त्याला कोणीतरी डोक्यात भरवलं आणि त्याला जरा मनगटात ताकद आहे, ते जरा करतो येड्यावणी, ते तसं ते एकट्याच्या बुद्धीने नाही, त्याला कोणीतरी भरीत आहे आणि त्याला वाटतं माझंच आहे.
त्याला गुरु झालेत आपल्या गावातले, दुसरं काय बाकी.
हा पण असं नाही चालत डेपोटी, अरे कागद बोला त्यात ना रे. हा
अहो रीतसर आहे ना सगळं, उतार्यावर माझं नाव आहे सगळं हे. मला सांगा कवा माझ्या आजीने त्याच्या आजीकडून 20,000 रुपये घेतले होते, त्या टायमाला 20,000 दिले, तो कागद बी माझ्याकडे 20,000 लिहून दिलेले, पण तो म्हणतो माझ्या आजीचाच कागद नाही हो, मान्यच करायला तयार नाही.
त्याला नाही नाही भरावलं, त्याचं डोकं कोणीतरी भ्रमिष्ट केलंय. पण डेपोटी विषय असा असतो, उतार्याव नाव आलेलं ज्याचं आहे ना त्याची जमीन कसल, त्याची जमीन आता विषय राहिला नाही, कारण सगळे भरीत होते तुम्ही पैसे, तुम्ही तलाट्याला म्हण, रामसेवकाला म्हण, सगळे तुम्ही फी भरलेले आहेत, ते नाही चालत, पण त्याला काय करता बालबुद्धी, ते दोन उभे केलेत ना ज्याला श्याम्या.
राहिलं नाही. काय ते बदलले हो सगळे. बरं इथून माग मनगटाला मनगट लावून मी भांडू शकतो, पण आता कसं वाटतं जोडीदार आहे उगा कोर्ट.
खरं सांगू का डेपुटी, माझा ऐक, कधी पण एक ध्यान ठेव, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठच असते भो.
हा
मनगाट शायनी काय नाही होत, तू युक्ती लाव काहीतरी, डोकं लावून काहीतरी युक्तीने खेळायचं आता.
अहो मग सगळं आता काय युक्ती लावता ह्या वावराच्या ठिकाणी, काय युक्ती लावता आता तिथं,
अरे कागदाव नाव आहे, काय एवढं टेन्शन नको घेऊ, लय डोकं खराब करून घेतो. माझं ऐक, अरे मला लय अनुभव आहे बाबा, तुझं उतार्याव नाव, ती तुझी शेती, ती तुला मिळणार, आणि कोर्ट नाही कचेऱ्या नाही, काही करायचं नाही, युक्ती करायची काहीतरी डोकं.
काय युक्ती करता मला सांग.
तुला मी सांगतो आता काय कर माहिती का,
नीट राखण करायचा, पाय सुद्धा ठेवून नाही द्यायचा.
अहो एकदम.
राम राम. अरे काय सदा श्यामा कुठं फिरायचा?
राम राम. अण्णा. कुठं नाही चाललोय इकडेच वावराकडे चक्कर मारावं म्हणलं.
सदा भाऊ तुला मला आहे ना त्या वावराविषयीच बोलायचंय. तू लई त्या वावराचे डोक्यात गोष्ट ठेवू नको, माझा ऐक. काय आहे माहिती का, मी लहान होतो, तो आजोबा आणि नामाचा आजोबा थोडा व्यवहार करून त्याला फक्त जमीन कर एवढंच दिलं होतं. आणि तुला कसं काय सांगावं, ती त्याची जमीन नाही का? त्याची जमीन आहे ना, तो धोंडीबा गावाने नामदेव सहाजा ती त्याची जमीन. आणि त्यांनी पैसे देऊन तुला फक्त कसायला सांगितली. आणि तुला आता असं वाटत की तुझीच जमीन आहे, असं कसं काय होईल रे? कागदाव त्याचं नाव येतंय त्याच्या आजोबाचं. आणि ते लय बेकार आहे बरं का, तो बेकार माणूस होता. मी तो आजोबा आणि त्याच्या आजोबा अंगा खांदे घेऊन मला दोघे चांगली माहिती, ते डेंजर दोघे. पण खरं सांगू का, नाव जर त्याच्या आजोबाचं येतंय उतार्याव तर त्याची जमीन आहे, तू का डोके फोड करतो? आणि हे दोन भूत का उभे केले, का त्याला त्रास देतो राव त्याला?
अण्णा नाव जरी डेपुटीच्या आज्याचं असलं ना तरी दोन पिढ्या झाले मी कशीतोय, त्यांनी त्या पट्ट्या बिट्ट्या भरल्या म्हणून त्यांचे नाव आहेत. आणि जर पैसे दिले असते डेपुटीच्या आज्यानी तर माझ्या आज्यानी जमीन नसती दिली त्यांना. जमीन कस काय आमच्याकडं? अण्णा डेपुटीनी गुलाबजाम खाऊ घातले का बुंदी खाऊ घातली? इतके कस काय त्याची बाजू धरिता एवढी लावून?
बासुंदी खाऊ घातली असेल बासुंदी.
हा
ऐक ना, मला काय करायचं या भानगडीचं, पण मला वाटत सांगावं म्हणून मी तुला समजून सांगतोय. अरे बाबा, त्या नामदेव गावाण्याचा आजोबा होता ना, तो इतका त्याचा त्या जमिनीत जीव गुंतलेला आहे ना अजून. अरे तो निघतोय अजून तिथं त्या वावरात.
कुठं?
एकदा मी चाललो होतो बैलगाडी घेऊन ना, डायरेक्ट खांद्यावर हात आणि डायरेक्ट वराडा, ए माई मका खाल्ली तो या बैलानी म्हणून.
हा त्याला कस काय माहित वावरात मका होती,
अरे वावर त्याच आहे ना बाबा, तुला अरे पण वावर त्याचं, जीव त्याचा गुंतलेला, तो निघतो बाबा.
मका माझी होती आबा.
आता काय सांगावं तो. अरे अजून दोन चार जणांनी पाहिलं तिथं, माहिती का, त्याचा आत्मा घुटमळतोय त्या जमिनीत, त्याचा जीव गुंतलेला आहे. अरे योग जण तो नाही का सुदाम त्या दिवशी तिथून चालला, त्याच्यात पुढे उभा राहिला, ए या वावरातून जायचं नाही. अरे तुला सांगतो इजारवली झाली त्याची, खोटं नाही शपथ द्या शपथ, खोटं नाही सांगत.
काही सांगत अण्णा तुम्ही.
अरे मला काय करायचं, पण तुला मी सांगतो भाऊ, मला तर वाटत आहे तू त्या जमिनीचा नाद सोड, त्याचा जीव गुतलाय नाही ते एखादा जीव तुझ्या घरातला गमावशील बाबा सदा तू.
आबा
अण्णा तुम्ही ना नका सांगू आम्हाला, आम्ही आमचं बघून घेऊ. हो सदा भाऊ तुम्ही ना टेन्शन नाही घेऊ.
ए काय काय भ्यायचं ना. हा हा
हे शामराव आहे रे शामराव, स्मशानात झोपलेला माणूस आहे. हा भूत घेता मी नाही भेट.
आव 25 जणांचे मी सरने रचावलेत आणि तिथून पडलं का नाही ती बघायला गेलोय परत 12-1 वाजता.
मग
तुम्हाला ना जेव्हा त्याचा चटका बसून तवा करून मला वाटत म्हणून मी सांगितलं एक म्हातारा माणूस आहे, हे भाऊ विनंती ऐक नाही तर तुझ्या हातात आहे. खरंच माझं ऐक तू सोड नाद.
बघू बघू आम्ही जा ना तुम्ही,
पण याच्या आधी आमच्या काना उभं मिळालं निघतोय डेपुटीचा आज जा.
अरे मी म्हातारा माणूस, अरे म्हातारा माणूस खोटं बोलन का काय
ते फक्त म्हाताऱ्याला दिसत असेल, ते म्हाताऱ्याची वडा असेल त्या म्हाताऱ्याला.
अरे त्याला
बघू आम्ही. हो तुम्ही काय
हा
बघा आता सांगायचं काम मी केलं.
नाही घाबरता,
नका सांगू त्या अण्णा अण्णा करीत डेपुटी म्हणून आता तुम्ही लागले नांगरायला बिन याच फळाच तसाच.
बघा आता माझं काम मी केलंय, समजून सांगतो.
चल
एखादं माणूस घरातलं घाली अरे घात होईल सदा ऐका रे तू.
नाही नाही बघत अहो आमचाच उचलून घेऊ आम्ही आता.
काय नाही होत.
चल.
काय करावं ते याला?
तेरा बंधन मैं तेरा. काय हो बाबा, हात फिरतोय बाबा माझ्यावर. ए बाबा, अरे बिडी बिडी ना तरी पित नाहीये. एवढं दिसतंय गावात नवीन आलंय. श्यामी आला ना मी सांगणार आहे हो, बिगर बिडीचाच हात लावितोय म्हणून.
किती दूर चाललाय आणि तुला दिसना का?
हॅलो बाबा, तो गॉगल नाही लावला म्हणून तुला दूर दिसत आहे.
शेवटी काय धुराचे सगळ्याचा. येऊ का पोरा?
हा या आला या बांधावर बसलोय, वेगवेगळे म्हातारी दिसायला लागली मला. धोतर निघले.
सदा भाऊ डेपुटी काही फिरकत नाही वावराकडे तुम्हाला सांगतो.
हा फिरकलंच नाही पाहिजे ते.
आम्ही दोन खंबे एवढे
अरे साधा बाबू, तुम्हाला एक गमत सांगू का?
हसतो का कोणी एवढा? काय झालं तुला हसायला?
अरे हसायला येतोय मला तेवढं. एक म्हातारा आलत
हा
हा
आणि माझ्यापाशी बसलं बरं का टुपक्यान येऊन
यात काय आता मग हसायसारखं रे?
हसायसारखं. अरे सांगतो ना पुढं मग ऐक ना.
हा हा
त्याने खिशात हात घातला बरं का आणि असं आज बिडी कशी धरते असं धरलं, अशी लावली
हा
बिडी नव्हती तरी दूर सोडित होता.
काय कोण होत, कसं दिसत ते?
हा कसा दिसत होता तुला सांग का, भगवा प्याटा, मस्त भगवा टिका, त्याच्यामध्ये काळा बुका आणि मस्त काठी आणि असा असा टिकीत चालला होता. मला असं वाटतंय मी लहानपणी ना ते डेपुटीचा आजा नाही का त्याच्यासारखा दिसत होता, मी बघितलो आता तसा.
सदा भाऊ काय सांगतो जाल्या?
नाही रे, हे काहीतरी सांगत आहे हे आपलं.
अहो काय काय सांगत मी माझ्या डोळ्यात पाहिलं म्हणून सांगत सदा भाऊ.
जाल्या खरं सांगतो तू?
अरे खरंच ना, ते म्हणलं आता मी ना सगळं धोपानच करून देतो.
ए झालं ती म्हातारं आहे का रे?
कुठे कोणती सदा भाऊ? कोण नाही?
कोणीच नाही.
त्या काय ती,
अहो कोण कोण आहे सदा भाऊ?
अहो नाही ना सदा भाऊ, कोण नाही तिथं
कोणीच नाही.
अरे आत्ता होत रे तिथं.
कोण नाही.
सदा भाऊ. अण्णा म्हणले तसं धोंडी बाबा हे काय त्यो
नाही नाही रे, ते ती कशाला येईन इथे?
चला मग आपण बघू ना.
हा बघ बघू, तू बघ बरं, आलीच पलीकडून जाऊन. नाही नाही तुम्ही चला ना पुढं, मी आहे ना मागच.
काय दिवसानं काय होय? चला
श्याम्या मी ना आता वेगळा ब्रँड पेणार आहे, वेगळ्या धुराची बेडी.
काही करतो राव तू, काय कळत नाही जाल्या. पुढं बिगर दे तू पिढीचा धोरण ते आज होय रे काही बी.
मग आज तू काय
कोणतरी माझ्या पाठीला हाणलंय.
कुठं कोण आहे गावात?
इकडे येत.
कोणीच नाही
कोण दिसतंय?
अरे टोचवलंय ना, हाणलंय चांगलं.
तुम्हाला
हा
कुठं आहे?
भाऊ नाही हो.
हा येत हाणलंय.
नाही ना सदा भाऊ, काय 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 काय
होय म्हातारा आहे ना?
येस बाबा.
अरे हे तू धोंडी बाबा आहे ना.
ये बाबा.
काय म्हातारं येत काय?
अरे साजे, ए माया नामदेवला जरा देतो काय साधे तू?
कोणत्या बाबा तू? कधी दिलं तर
ओय साधे, ए साधे, आ तुला आजीने मला जरा दिला, नाटाला त्रास देतो. ए साधे, ए साधे,
चालतो.
दोन्ही बाबा काय केलं?
ए सध्या सध्या खाली बस, सध्या खाली बस, खाली बस. तुला काय करीत नाही, सध्या खाली बस. ए तुला काय करीत नाही, इकडे बघ, इकडे बघ सदा आहे सरून बस दर्शिक. तुला काय करीत नाही माया नाकावर येतो.
दोन्ही बाबांना काय केलं?
इकडे बघ, इकडे बघ सदा, हे बघ, तुला दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगतो, इकडे बघ.
काय करतोय ना?
दुसऱ्याची जमीन, दुसऱ्याची बाईल आणि दुसऱ्याची संपत्तीवर डोळा ठेवायचा नाही, परमेश्वर बी माफ करीत नाही. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कधी ठेवणार?
त्या टायमाला सगळं मिटिलेलं आहे तुपल्या आज्याचं, एक रुपया ठेवलेला नाही. आणि जर का तू माझ्या नाताला परत छळलं तर तुझ्या रातची बोकांडी येऊन बस तो नरड दाबीर कुठले. बरं का साधे, तुला आता ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या, ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या साधे. पळाला का बामलीच्या? हा <laughs> आता नसतो येत साध्या. साध्या आता माझ्या नाताला बी छळीत नसतो. काही गोष्टी आहेत ना, जर मनगट बळाने झाल्या नाहीत ना तर काही गोष्टी एकटीने घ्याव्या लागत आहेत. कसा पळाला साध्या, आता येत नाही साध्या.
ए काय
हा हा डेपुटी
कम पळत होता काय झालं?
काय नाही हो, नांगूर आणून घाला तिकडे.
आता नांगर घालायचे का आमची?
नाही नाही, तुमच्या त्या आज्याच्या वावरात 20,000 वाल्या.
पण मा नांगर घालू का?
हा मला नको ती वावर, तुमचा वावर आहे ना तुम्हालाच राहू द्या.
लय बदल झाला तो यात.
काय नाही ती नको.
हा
माझ्या आज्याच्या माग तुमचा आजा लागला, तो अजून सोडीना.
हा
माझा आजा गेला, बाप गेला ना, आता माया माग लागलाय.
सपनात आलता काय आमचा आता काय?
नाही बांधाव बसलाय तिथे.
हा माझा
जा, तो म्हणतो होता नामदेव काय यायना, नामदेव काय यायना. जा नांगर घेऊन आणि त्या आजाला बी आहे ना माग धरायला लावा नांगर. मला काहीच नको, तुमचा रुपया नको, तुमचा वावर तुम्हीच कसून का. पण एक करा, मका नका करू त्याच्यात, नाहीतर येऊन रस्त्याला बसन म्हातारे.
कमून नको.
हा हा
बर, आभारी आहे तुझा वावर दिल्याबद्दल.
हा नाही जाऊ का?
जा जा जा,
हा हिला माहित पार सुधराना मला आज खालतं वरत.
मका करू नको. मका केल्यावर आज आता वाटायलाच बसन तुमच्या करता. हे असंच करावं लागत. हे लकडी शिवाय म्हणते ना मकडी वटणी येत नाही. आता साधा वावरा कर बी फिरकत नसतो. आता डेपुटी घाल नांगर.
सदा भाऊ, अहो जरा पांढरे कपडे घाली जा कडक डेपुटी सारखे. हा काय चाललंय काय नाही.
होय, जेजुरीला गेलो होतो, पुरा पिवळा झालो म्हणून पिवळा शर्ट झालाय डेपुटी सारखी कडक.
नको नको आणली ह्या भाऊसाहेबांनी रडकून आलाय मग.
सुगंधा, अय सुगंधा, सुगू,
काय हो शामराव?
काय झालं एवढी कमून तनतन करीत चालली तू? उगी ना, उगी उगी, काय झालं सांग बरं मला.
श्याम्या काय थोपटून झोपीला येतो का काय तिला? उगी उगी काय आलं सुगंधा?
हो सदा भाऊ, हो टचकली ना ती, हळू बोला ना तुम्ही जरा.
हा हा काय झालं सुगंधा?
अहो त्या भाऊसाहेबाला मी सांगितलं माझ्या सासऱ्याचा जन्म दाखला लागतो.
असं काय झालं सांग बरं.
8-10 दिवस झाले नुसते मी त्याच्या मागं मागं पळते, एक काम त्यांच्याकडनं होत नाही माझं.
आपले भाऊसाहेब
हा
पाहिलं सदा भाऊ तुम्ही?
हा
हा, अहो काही इज्जत ठेवली का नाही तुमची गावामध्ये सांगा बरं? तुमच्या वार्डातली बाई आहे, मतदान आपलं आहे. उद्या जर ही बाई मला सांगा डेप्युटीकडे गेली हा, आणि डेप्युटीकडे गेली म्हणली मला दाखला लागतो, एका तासात सही होऊन दाखला येईल, मला सांगा मत कुठं जाईल?
हा
हा मग अहो तुम्हाला काही ठेवलंच नाही गावामध्ये.
डेपुटीकडे.
तुम्ही मला सांगा इज्जत नाही. हा, ग्रामपंचायतमध्ये गेलं तर काही किंमत नाही.
हा
अहो चावी सकट देत नाही तो भाऊसाहेब, कोणाकडे डेप्युटीने सांगून ठेवलंय.
अय, त्या भाऊसाहेब म्हणजे काय गावचं सातबारा उतारा दिला काय? मी गेलो ना असा खटक्याने उभा राहील, असा झाडीतो ना पिवळी झाली पाहिजे चड्डी.
तुम्ही
अय तुम्ही म्हणजे मी काय हे का काय झाडलोट करीतो काय ग्रामपंचायतीत? सदस्य आहे, एक नंबर वार्डाचा, 350 मताच्या लीडनी आलोय बघ.
विसरा सदा भाऊ तुम्ही आता सदस्य स्व ठेवीत नाही डेप्युटी तुम्हाला.
अय
ओ
भावी सरपंच असतो. सुगंधा काळजी करू नको, तुझ्या सासऱ्याचा जन्माचा दाखला घरपोच होईल.
घरपोच
नक्की ना?
हा भाऊसाहेबाकडे चाललो, चांगले कान उपटितो त्याचे पार असे एकदम.
बघा बर का,
हा
काय करायचं ते करा, मला दाखला आणून द्या फक्त.
हा
मला येऊन द्या सदा भाऊ. भाऊसाहेब
भाऊसाहेब ते दाखला लागतोय, चला ग्रामपंचायतीत.
अहो मला पंचायत समितीला जायचंय, मीटिंग आहे महत्वाची.
अहो आमचं महत्वाचंच काम आहे.
अहो पण मला तिथं लय खूप महत्वाचं काम आहे, आता काय सांगू तुम्हाला.
बरं ते रवी कुठे गेलाय त्याला सांगा ती चावी दे त्याच्याकडे ना, आम्हाला दाखला बनवायचा आहे.
अहो चावी द्यायची सांगितली नाही डेप्युटीनी ग्रामपंचायतची कोणाला, आणि तुम्हाला कसं काय देणार मी?
ग्रामपंचायत काय डेप्युटी घरची आहे काय?
अहो तसं नाही, पण आता ते उपसरपंच आहेत म्हणल्यानंतर ते आपण आम्हाला तर ऐकावं लागेल ना त्यांचं.
अहो आम्ही सदस्य आहेत, आम्ही काय सोसायटीचे सेक्रेटरी आहेत का काय?
अहो काय असेल ते बघू आपण, मला अर्जंट महत्वाचं काम आहे पंचायत समितीत.
भाऊसाहेब तुम्ही सरकारी कामात अडथळा आणायचे काम करू नका बरं का, नाहीतर आपलं डोकं फिरलं ना तर मग आपलं त्यांना सांग शामराव.
आपलं ऐका ना सदा भाऊ.
हो भाऊसाहेब चावी द्या.
भाऊसाहेब तर ऐका ना.
हा भाऊसाहेब गाडी.
अहो मला अर्जंट काम आहे पंचायत समितीत, आपण नंतर बघू.
अहो नंतर बघू म्हणजे काय सोयरी घ्या काय नंतर बघू, आता आखाड गेल्यावर श्रावणच जायचं.
अ भाऊसाहेब तुम्ही अहो का
भाऊसाहेब माग पडेल ही जड जाईन भाऊसाहेबाला.
बघितलं का? बघितलं सदा भाऊ तुम्ही? अहो भाऊसाहेब सुद्धा सांगून ठेवलं डेप्युटीनी चावी द्यायची नाही, परत आपल्याला किंमत नाही काही. काय उपयोग आहे सांगा बरं?
हो तसंच झालंय.
उपयोग नाही तुम्हाला सांगतो. तुम्ही सदस्य सुद्धा नाही पुढच्या, मी बोलून दाखवलं तुम्हाला मगाशी.
अय सदस्य नाही सरपंच होईन गावचा.
हा असं अहो काम सगळे डेप्युटीचे होते, तुम्हाला विचारेन सुद्धा तो भाऊसाहेब.
असं
हा
डेपुटीला बी आहे ना, आता डेपुटीकडे बघतो आणि भाऊसाहेबाकडे बघतो. डेपुटीकडे चल लगेच.
काय चल म्हणता तुम्ही, लय झाले म्हणजे काय गाव बघा समोर झाले बरं झालं.
काय नाही ऐकून काय घ्यायचंय.
राम राम.
राम राम.
गाव ताब्यात घेतलं काय सगळं?
ताब्यात म्हणजे गाव विकलं तरी कळायचं नाही सदा भाऊ आपल्याला.
नाही नाही, ग्रामपंचायत मी मला वाटतं नावाची करून घेतलेली दिसते.
असं कम डाफरता रानडोकरासारखं?
ओ
रानडुकरासारखं तो ऑनलाईन तुम्ही मोठा रानातला आणलाय का कोडला हत्ती ग्रामसेवक.
हा कोण काय झालं त्याचं आता? काय केलं भाऊसाहेबांनी?
अहो दाखला द्याय ना, आणि ग्रामपंचायतीची चावी सांगत आहे, डेप्युटीने सांगितली द्यायची नाही कोणाकडे.
सांगितली म्हणजे काय सांगितलेली तिथं काय विषय?
डेप्युटीची घरची ग्रामपंचायत आहे का?
अरे पण कोणची चावी, कोणचा दाखला, मला काहीच माहित.
ग्रामपंचायतची चावी
आणि कोणी घेतली?
अवा मला लागत होती म्हणलं त्या रवी गुण दाखला घेऊ, तिचा त्या मृत्यू दाखला लागत होता, जन्म दाखला लागत होता सुगंधाच्या सासऱ्याचा.
हा. मग घ्या ना त्याच्याकडून, मग माझ्यापाशी काय?
तो सांगतोय डेप्युटीनी सांगितलं चावी द्यायची नाही कोणाला, गेला निघून.
चावी द्यायची नाही? मला काय गरज पडली ग्रामपंचायत चावी ताब्यात घ्यायची? तू सदस्य आहे, सगळ्याला ग्रामपंचायत खुली आहे अख्ख्या गावाला.
तेच म्हणलं विसरले काय तुम्ही सदस्य आहेत म्हणून. हा
नाही नाही, काय एकट्याचीच ग्रामपंचायत आहे म्हणलं.
अरे कवा विचारलो, तोच येत नाही. अरे भाऊ तूच येत नाही, तुला काय आता बेंड बाजा लावायचा का ग्रामपंचायत मध्ये यायला?
अहो आमच्या मनाला येईन तेव्हा येऊ ना, मी आत्ता आलो तर ग्रामसेवकांनी गमनाच चावी दिली.
अरे तू कसा ये, खरकत ये नाही तर पळत ये, मी तुला आडीला नाही.
तुम्ही अडवलं नाही तर ग्रामसेवकच काय सांगतोय? डेप्युटीने सांगितलं चावी द्यायचं नाही.
पान उतारा ऐकायला नाही आलो सदा भाऊ तुमचा आम्ही.
डेप्युटीने
हा
अरे भाऊसाहेब का मा नोकरी, मी कशाला भाऊसाहेबाला म्हणलोय?
ग्रामपंचायत बांधली काय पदर खर्चानी तुला म्हणलं नाही?
काय म्हणतो? काही म्हणन उद्या म्हणन डेप्युटीने ग्रामपंचायत बंद करायला सांगितली, आणि तू त्याचं ऐकतो का मग?
म्हणलं माझ्या समोर म्हणला.
खरं आम्ही खोटं बोलतोय मग?
तुम्ही फोन लावा, तुम्ही फोन लावा भाऊसाहेबाला फोन लावा लगेच.
लावतो फोन भाऊसाहेबाला आता.
खरं खोटं करायचं. हा हा करा करा, दुधात पाणी घालणं ते काही करा.
इथं दूध का दूध पाणी का पाणी होईल. तू थांब ना, तू नको ना पाणी घालू, तू पाणी नको घालू बाटलात मध्ये.
तुम्ही आणला आमच्याकडं, जातो ना आमदाराकडे, ह्या भाऊसाहेबाला आहे ना लांब अकोला दाखवतो, ते तिकडे फोपसंडीला बदली करीतो.
फोन लाव आधी, मोबाईलला बोट नको मारून, मोबाईल दुसरा बदलो.
हा हा, आमच्याकडे का वाळूचे त्याचे ठेके आहेत का ग्रामपंचायतचे? हाय मोबाईल कष्टाचा आहे.
हा लाव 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 लाव, नको लय बोलू लय.
हा
भाऊसाहेबाच्या नावाने काय नाव सेव्ह केले भाऊसाहेब. अरे काय तो भाग भाऊसाहेब.
अहो भू साहेबाचे पू केलाय गावाचा, म्हणून भू साहेब साहेब केलंय.
हा हा स्पेलिंग नीट टाकीत जा. लागू दे का फोन? मी लावितो थांब.
उचली ना आमचा
आमचा नाही उचलायचा, तुमचा मिस कॉलवर फोन करीन.
मोबाईल द्या रिपेअरला.
एका रिंग मध्ये उचली, एका रिंग मध्ये.
हा
हा
अरे कुठे गेला या भाऊसाहेब? अरे मा बी उचली नाही, नाही तर पहिल्या रिंगला उचलीत असते.
हा, पहिल्या रिंगला उचलीत आहे, त्याला समजलं असेल हे सरपंच जाते खरं खोटे करीत येईन म्हणून फोन उचलीत नसेल.
ए बाबा, ए ए तू ये ना हे कुचका बोलायचं सोड. मी त्या भाऊसाहेबाला सांगितलंच नाही. एक काम कर, मी काय करतो, तुम्हाला लय कंटाळा आहे मा, मी उद्या आहे ना ग्रामपंचायत मध्ये तुझ्या हातात राजीनामा येऊन आणून देतो. मला ती ग्रामपंचायत नको.
माझ्याकडे कशाला देता? मी राजीनामा मंजूर करतो की सरपंचकडे आणून द्यायचा राजीनामा?
हा देतो देतो, आणि राजीनामा मंजूर करा मा, मला ग्रामपंचायत चालवायचीच नाही. अरे चल, तुमच्यासारखे लोकच नको, मला नको ग्रामपंचायत.
अहो नका, चला हट, आम्ही बघू.
गेली ग्रामपंचायत तिकडे.
येऊ दे त्या भाऊसाहेब.
नाही नाही, आज भाऊसाहेबाला कस कस दाखवा सदा भाऊ, तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत येत.
हा आले ना मग आले.
हा हा हा, हे आलं, धरा
ए भाऊसाहेब का? भाऊसाहेब थांबा गाडी,
थांबा थांबा थांबा
गाडी थांबा.
भाऊसाहेब गाडी थांबू, या खाली.
उतरा.
बोला सदा भाऊ.
टाकू लगेच.
नाही
लय अर्जंट काम होतं. नाही नाही थांब, लय अर्जंट काम होतं, बोलायला सुद्धा टाइम नव्हता तुम्हाला तर काल.
पंचायत समितीत जायचं होतं, आपल्या गावात घरकुलं मंजूर करून आणलेत ना, त्या साहेब जाणार होते म्हणून पटकन सह्या करून आपले ते प्रकरण मंजूर करायचे होते, म्हणून जरा अर्जंट गेलो मी तिथं.
तेवढं सांगायचं होतं ना. आणले का 5-50 मंजूर करून?
घरकुल झाले काय मंजूर?
नाही, गावामध्ये घरकुल मंजूर करून आणलेत मी आता.
काय मंजूर विचार तुम्ही, सगळे घरकुल डेप्युटीच्याच वार्डात मंजूर झाले असणार. मी सांगतो ना तुम्हाला किती झाले डेप्युटीच्या वार्डात, किती झाले?
अहो तसं नाही, डेप्युटीच्या वार्डात फक्त 3च केलेत.
असं आहे होय. सदा भाऊ तुम्ही विचारू नका तुमच्या वार्डात काही नसणारच आहे.
हा काही नसणारच आहे.
हा
अहो तसं नाही, त्यांच्या वार्डात उलट 6 केलेत.
काय सांगता, टरकल्या
अहो मग
हा टरकले.
टरकले तुम्हाला डेप्युटी, हा म्हणून झाले सहा ते.
नाही, मागच्या वेळेस आहे ना डेप्युटीच्या वार्डात जादा होते, आता ते राहिलेले आपल्या वार्डातले घेतलेले असतील बहुतेक.
हा मला तर वाटतं प्लॅनिंग दिसतंय भाऊ पुढचं. सदा भाऊ तुमच्या वार्डात घरकुला मंजूर करायचे, मतदान डेप्युटीलाच मिळणार ना, मग श्रेय ते घेणार.
हा काय करता
तुम्ही काय करता मला कळत नाही सदा भाऊ. आणि भाऊसाहेब
म्हणजे तुम्ही आम्हाला आमच्या वार्डात किती आहेत मंजुरीला ते सुद्धा माहिती नाही करून द्यायचं आहे ना.
तसं नाही, आता ते डेप्युटीने सांगितलं म्हणून करून दिले ना मी.
बघा बघा डेप्युटीनी सांगितलं ते ऐकत आहेत ते.
बघा
सदा भाऊ आमचे कोणी नाही काय? हा अहो साधा रामराम झाले ते तुम्ही सदस्य आहेत ते भावी सरपंच आहेत.
अहो तसं नाही हा बघा, मी तर एक तर सरकारी कर्मचारी, मला गावातील सगळी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळे सारखेच आहेत, मी काय कोणाचा विचार करत नाही.
मग
नाही पण जरा आम्हाला आहे ना जरा चढ उतार दिसतोय,
नाही डावा डोळाच
हा
थोडं डावा डाव उजवा आहे.
आपलं.
हा
तसं नाही आहे, तुमचा तो गैरसमज आहे.
अहो
मग तुम्ही म्हणता तुम्हाला सगळे सारखे आहेत, हा सगळ्याचे कामं करायचे तुम्हाला. मग मला सांगा त्या बाईचा तुम्ही का बरं दिला नाही तो जन्मास दाखला आमच्या सुगंधाबाईच्या सासऱ्यात?
हा.
अहो मी ताईंना नाही म्हटलोच नाही, त्यांना काय सांगितलं, तुम्ही रीतसर मला अर्ज द्या, मी तुम्हाला लगेच 4-5 दिवसात दाखला देतो. पण त्यांनी तो अर्जच दिला नाही.
म्हणजे तिने तुम्हाला अर्ज दिला नाही का?
अहो त्यांनी अर्जच दिला नाही आणि नुसतं तोंडी बोलल्यावर मी त्यांना कसं काय देणार दाखला, नाही का?
श्याम्या तो अर्ज देऊन टाकते.
हा बाई आपल्याला काही म्हणलीच नाही ना तसं. हा मग आपण काय उगीच हे केलं असतं आहे की नाही?
हा हा
आणि तुम्हाला ते डेप्युटीने सांगितलं ना चावी देऊ नका म्हणून ग्रामपंचायतची.
हा हा
अहो तसं नाही, मला त्या दिवशी अर्चन पंचायत समितीत जायचं होतं म्हणून सांगितलं का डेप्युटीने चावी द्यायची नाही सांगितली, कारण तुम्ही मला चावी मागितली ना, आणि रीतसर तशी चावी देता येत नाही. मी शासकीय माणूस आहे, माझं सगळं रेकॉर्ड असतं त्यामध्ये, उद्या कोणाकडून काही झालं तर ते सगळी सगळी जबाबदारी माझ्यावर असते, त्याच्यामुळे मी तुम्हाला ती चावी दिली नाही. आपली चावी ही शिपायाकडे असते, तुम्हाला जेव्हा काय लागेल रेकॉर्ड कुठले काय बघायचं असेल तुम्ही ग्रामपंचायतमध्ये या, रीतसर अर्ज द्या, मी तुमचं काय असेल ते करतो ना. मला काय सगळे गावातले नागरिक, सरपंच, उपसरपंच सगळे सारखेच आहेत, माझे मी कोणाबद्दलही भेदभाव करत नाही, मी एक तर शासकीय माणूस आहे.
भाऊच पण तुम्ही डेपोटीनी सांगितली नाही चावी द्यायला सांगून चूक केली ना, आमच्या आमच्यात भांडणं लावून देत होते काय तुम्ही?
अहो तसं नाही झालं माझ्याकडून बोलण्यात.
आता ते आहे ना दाखला द्या आणि करा काम आपली.
हो तुम्ही या, लगेच दाखला देतो मी त्यांना.
हा
चालेल ठीक आहे.
सदा भाऊ कुठं चालली?
जरा अर्जंट काम माझं, जाऊन येतो.
सदा भाऊ काय काय अर्जंट काम?
अरे भाऊ आता का माडा झाला? आणतो काय का मारतो? देतो ना राजीनामा तुला. हा का लगेच आला राजीनामा नाही आला?
नका देऊ डेप्युटी सरपंचकीचा राजीनामा. ते ग्रामसेवक भाऊसाहेब आहे ना, जरा चाटाळपणा केला त्यांनी. कुठं म्हणला उशीर व्हायला लागला पंचायत समितीत म्हणून खोटं बोललो म्हणतो. आता भेटलं ना ती, म्हणला ती घरकुलं मंजूर करायला गेलो होतो.
काय म्हणला मग? मग तू जरा शहानिशा करी जाना. तू आला त्याच्या कोण तिकडून आणि माझ्या लगेच दादागिरी करायला लागला.
त्यांनी असं तोंडमारी करायची का? डेपोटीने सांगितलं चावी नाही द्यायची म्हणून. आम्हाला आता त्यांनी सांगितलं कोणाचं आम्ही खरं धरायचं?
अरे पण समोरासमोर आला तर त्याला विचारू नका. तू त्यांनी सांगितलं म्हणून काही बी करायला लागला. त्या भाऊसाहेबाला मी बी लय झापलाय. मी म्हणलं मी का म्हणलोय तुला?
डायरेक्ट तुमचं नाव घेऊन सांगितलं. नाही ते राजीनामा बीजनामा राहू द्या. चाललाय गावगाडा तुमचे नी चालू आहे, कस तरी भेटत आहे 4 दिवसाला 2 दिवसाला पाणी. मी राहतो 17 ठिकाणी, जाय नागरला जाय भिंगारला जाय तुळजापूरला जाय लातूरला जाय साताऱ्याला. गावात सगळे खेळ खंडोबा होईन, तुम्हीच बरे आहेत.
नाही नाही नको, मी राजीनामा देणार बाबा, मला नको.
नाही नाही तुम्ही राजीनामा देऊन उपयोग काय आहे? मी काय डेप्युटी,
तू होई ना डेप्युटी सर.
मला सरपंच व्हायचंय.
हा लय टेरी भेटीत होता मागाशी आणि आता सरपंचवर आला का?
डेप्युटी रईस घराणे, डोक्यात खटका आहे, नेसली तर पैठणी, नाहीतर आपलं हा माग नाही हटणार.
नेसायला पैठणीच नेस तू, पण जरा लोकांना बी इज्जतीत ठेव. अहो लय इज्जत नको घेऊ चार चौघात. ते दोघ जण माकडं तो माग असते, तुला भोंगा करून देते, तो बुंग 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 लागला माणसाच्या माग.
नाही नाही तुमची ती इज्जत आणि आमची इज्जत पार इकली काय बाजारात?
तुमची इज्जत धरून येत आम्ही, तुमची इज्जत कुठं जाणार नाही याची काळजी घेतो.
अहो ग्रामसेवक इज्जत घेतोय, चावी द्याय ना. 1 नंबर वार्डात 350 मताच्या लीडनी निवडून आलो सदस्य आहे. मी काय असा काठावून चिठ्ठी आलेलो आहे काय?
बरं बाबा जाऊ दे.
बरं चला, राजीनामा नाही आता पाजा चहा.
म्हणजे चहा आमच्या
हा यांना बी पाजा.
कुठं होते कुठं होते?
मग
झाडावर झाडावर बसला का काय?
आता तुम्ही तर माकडं म्हणले, मग काय आता झाडव काय कुठं काय?
बघितलं का तो पित्ते काय गेम तर नाही मारायची बिरायची?
ते कोणाचेच पिते नाही, वार येते आणि तसे उपनी ते. चला पाजा, ते जितापणी भूत लागत आहे.
यांना नाही चहा, यांना नाही चहा पाजणार मी.
अहो टाका शिप शिप.
डेपुटी दोन मत आहेत, दोन मत माग कुटुंब आहेत.
पाहता ना.
चल बाबा.
चला आपल्याला पचायचं नाही.